जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ पंताजी गोपीनाथ अफजल खानाच्या छावणीकडे रवाना झाले. महाराजांचे वकील पंताजी गो गोपीनाथ आजच्या दिवशी अफजल खानाच्या छावणीकडे सोबत पाच सहा हेर घेऊन माहिती काढण्यास रवाना झाले. त्यांना हवे तसे करून खानाला वळवण्यास सांगण्यात आले. पंताजी गोपीनाथ हे कसले बुद्धिमान होते, यावेळी त्यांची बुद्धी पणाला लागली होती. वकिला वकिलाच्या कसोटीवरच या खेळाचे रामरंग ठरणार होते. त्यामुळे कसेही करून अफजल खानाचा विश्वास देऊन वाटाघाटी करण्यासाठी गोपीनाथ अफजल खानाच्या छावणीत रवाना झाले. तेरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे छत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय सुरत लूट नंतर औरंग्याची झोप उडाली. त्याने दाऊद खान यास तातडीचे पत्र लिहिले व शिवरायांना पकडण्यात जाण्याचे आदेश दिला. सोळा ऑक्टोबर सोळाशे सत्तर सुरतेची लूट. शिव शिवाजी महाराज नेत असताना दाऊद खानने त्यांचा चांदोड नाजिक पाठलाग सुरू केला. सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर दिंडोरी नजीक मुघलांनी दाऊद खान दाऊद खान महाराजांना गाठले. लूट मार्गी लावून शिवाजी महाराज दहा हजार फौजेसह मागे राहिले. फार मोठे युद्ध दाऊद खान व शिवाजी महाराज यांच्यात झाले. यात दाऊद खानचे दानादन प्रभाव झाला. तेरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मराठ्यांनी वाई नजीक पांडवगाव जिंकल्याबद्दल बाळाजी आवाजींच्या सातारा येथे पालखी देऊन महाराजांचा गौरव केला. तीन जून सोळाशे त्र्याहत्तर ला इंग्रज वकील डॉम्स निकल्स रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतली. एकीकडून आदिलशाही सरदार बेहोल खान आणि दुसऱ्या बाजूने मोगल अशा संकटात सापडलेले महाराज आपल्याशी तह करून आपल्याला हुबाळीचे झालेली लूटची भरपाई देतील अशी आशा त्यांना होती. पण आपल्या राजकीय कौशल्यांनी महाराजांनी इंग्रजांच्या तोंडाला पाणी पुसले आणि इंग्रजांचा अंदाज खोटा ठरवत भर पावसाळ्यात जुलै महिन्यात मराठ्यांनी सातारा जिंकला. पावसाळा संपल्यावर पुन्हा मराठ्यांनी मोहीम सुरू केली. त्यात स्वतः महाराज कर्नाटक कर्नाटकातील सुरू असलेल्या या यादवीचा समाचार घेण्यासाठी पंधरा हजार सैन्यासह बंकापूरच्या रोखाने निघाले. या प्रवासातच महाराज साताऱ्याला आले. साताऱ्याच्या मुक्कामात महाराजांनी बाळाजी आवाजी चिटणीस यास आपल्याला एकनिष्ठ सेवकाला पालखीचा मान दिला. तेरा ऑक्टोबर इसवी सन सतराशे एकावन्न शहापुत्र रामराज महाराणी तारा राणीकडून मुक्त. पुण्यश्लोक शाहू महाराजांचे सातारा येथे निधन झाल्यानंतर त्यांची जागा तारा राणी तारा राणीचा राजाराम उर्फ रामराजा हा नातू. ताराराणी व छत्रपती राजाराम यांच्या शिवाजी द्वितीय याच्या मुलाचा मुलगा. रीतसर दत्तक विधान व होता. मराठ्यांच्या सातारा गादीचा उत्तराधिकारी सिंहासनरूढ झाला. ताराराणी व तिचा मुलगा शिवाजी द्वितीय यांना सवत राजसबाईने ऑगस्ट सप्टेंबर सतराशे चौदा मध्ये राम रामचंद्रपंत आत्महत्या घडवून आणल्याने सत्तांतरामुळे सुमारे पंधरा सोळा वर्ष पन्हाळ्याच्या किल्ल्यात कैद ठेवले होते. शिवाजी द्वितीय कैद असतानाच सतराशे सव्वीस मध्ये मृत्यू पावला. त्यावेळी त्यांची पत्नी भवानीबाई गरोदर होती. त्यानंतर दोन महिन्यांनी तिला जो पुत्र झाला तो राजाराम उर्फ रामराजा होय.